लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
वारणा पट्ट्यात पावसाचा जोर कायम. ऐतवडे खुर्द येथील वारणा नदी पूल पाण्याखाली, कोल्हापूर जिल्ह्यांशी संपर्क तुटला. शिराळा चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी सुरू असल्याने आज सकाळी 10 वाजेपर्यंत 114 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यामुळे रात्री उशिरा ऐतवडे खुर्द येथील वारणा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने आज सकाळपासून कोल्हापूर जिल्ह्यातील निलेवाडी गावाशी संपर्क तुटला आहे. तर नदीकाठावरील नागरिकांना कुरळ पोलिसांनी सतर्कतेचा इशारा दिला आहे. या ठिकाणी कोणतीही दुर्घटना होऊ नये म्हणून पोलिसांनी बॅरिकेड लावून बंदोबस्त तैनात केला आहे. ऐतवडे खुर्द पर्वतवाडी नदीकाठावरील शेतात पाणी शिरल्याने ऊस, भात व भुईमुग पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झाले आहे. तर शिराळा वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊन आज दिनांक 22 जुलै रोजी पाण्याने सांडवा पातळी गाठली आहे. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता धरणातून येत्या 24 तासात वक्रद्वाराद्वारे कोणत्याही क्षणी पाणी सोडले जाऊ शकते. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना वारणा धरण व्यवस्थापनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.